सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित गीत ह्रदयांजली एपिसोड 7मध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मी नवीन मालिका सुरू केली गीत ह्रदयांजली, त्यात चित्रपट गीतांच्या चालीवर काही शब्द प्रसवून एक हिंदीचं मराठीमध्ये गीत लिहिण्याचा प्रयत्न केला. एक अतिशय सुंदरसं गीत आहे, ते हृदयाला भिडून जातं आणि त्या गीताचे पहिले बोल असे आहेत, ऐका. किसी राह में किसी मोड़ पर कहीं चल न देना तू छोड़ कर, मेरे हम सफर मेरे हम सफर. या चालीवर मला मराठी गीत आठवलं. त्या गीताचं शीर्षक आहे माझे भीमनगर. ऐका. जसे पाहिजे तसे शोध घर, जसे पाहिजे तसे शोध घर, तिथे चल ना मित्र तू वाट धर, माझे भीमनगर माझे भीमनगर माझे भीमनगर माझे भीमनगर. तुझी आस दे मला दे नजर, तुझी आस दे मला दे नजर, तिथे बघ ना मित्र तू धम्मधर, माझे भीमनगर माझे भीमनगर माझे भीमनगर माझे भीमनगर. माझे मन म्हणे कधी हे नाते, माझे मन म्हणे कधी हे नाते, कधी हे नाते कधी ते नाही, कधी हे नाते कधी ते नाही. किती आज फिरले मी ती डगर डगर, किती आज फिरले मी ती डगर डगर, तुला शोधण्या पडे का विसर, माझे भीमनगर माझे भीमनगर माझे भीमनगर माझे भीमनगर.
माझी धम्मछाया विचारते, माझी धम्मछाया विचारते, तेथे सूर्य केव्हा उजाळतो. माझी धम्मछाया विचारते, तेथे सूर्य केव्हा उजाळतो. तुझे आज किरण पाहू कसे, तुझे आज किरण पाहू कसे, किती विझले तारे रात्रभर. माझे भीमनगर माझे भीमनगर माझे भीमनगर माझे भीमनगर. प्रेमारंग आहे तर जिंदगी, प्रेमारंग आहे तर जिंदगी, प्रेमासंग आहे तर बंदगी, प्रेमासंग आहे तर बंदिनी. कुठे दिस गेले सांगू कसा, कुठे दिस गेले सांगू कसा, कशी रात्र गेली कसली खबर. माझे भीमनगर माझे भीमनगर माझे भीमनगर माझे भीमनगर. जसे पाहिजे तसे शोध घर, जसे पाहिजे तसे शोध घर, तिथे चल ना मित्रा तू वाट धर. माझे भीमनगर माझे भीमनगर. मित्रांनो, माझे भीमनगर या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण सम्यक विचार ऊर्जा हे यूट्यूब चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर या व्हिडिओला आणि या चॅनलला अवश्य सबस्क्राईब्स करा. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद. भेटूया आपण नवीन व्हिडिओने. जय भीम, जय संविधान, जय भारत.